तर मित्रांनो, आपली आज कोळवणी झाली आणि आपल्याला आता उद्या कोथिंबीर पेरायची आणि त्यानिमित्त कोथिंबाला बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं असते. बीज प्रक्रिया केल्यानं चांगली जी आहे ती 100% उगवण शक्ती येत असते. त्यामुळे आपल्याला बीज प्रक्रिया करणं खूप मस्त आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने बीज प्रक्रिया करूनच जी आहे आपल्या शेतामध्ये पेरलं पाहिजे. तर मित्रांनो, कोथिंबिरी ह्या पिकासाठी बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण हे औषध आणलेलं आहे. स्प्रिंट कंपनी म्हणजे ट्रेड नेम आहे आणि ह्याच्यामध्ये जर कंटेंट बघायला गेलं तर कार्बेंडाझिम 25% आणि मोनकोझेब 50% असं आपण स्प्रिंट हे औषध आणलेलं आहे. कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे, जे कोणते बी मातीमध्ये फंगिसाईड आहेत आपल्या जमिनीमध्ये तर ते त्यांचं नायनाट करून हे 100% बी उगवण्यासाठी मदत करते. तर आपण काय करायचं आहे, आता हे 20 किलो बी आहे तर आपल्याला ह्याची चांगली सीड ट्रीटमेंट करायची आहे आणि चांगल्या ह्याला सावलीमध्ये वाळवून आपल्याला हे पेरायचं आहे.
मित्रांनो, आपण ह्याला सीड ट्रीटमेंट केलेली आहे. मोनकोजेब प्लस कार्बेंडाझिम या औषधाची स्प्रिंट हे ट्रेड नेम आहे. तर आत्ता हे जसं जसं वाळल तसं तसं हे निळ्या कलरचं दिसायला लागेल. आपण सकाळीसुद्धा पाहूया त्याला. तर मित्रांनो, सीड ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं असतंय, ते तर तुम्हाला मी सांगितलं. तर आता रिझल्ट हे आपण आता सारखं याच्यावरती कोथिंबीरीवरती जे महत्त्वाचे महत्त्वपूर्ण इम्पॉर्टन्स अपडेट असतील मी सारखं तुम्हाला देत राहील. आता हे आपला प्रवास राहील कोथिंबीरीचा, आपल्यासोबत तुमचं सोबत मी सगळं शेअर करत राहील की आम्ही कोणचं औषध घेतलं, कोणची फवारणी केली, कधी खुरपणी केली किंवा फवारणी केली किंवा पेरणी केली, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. तुम्ही फक्त आणि फक्त एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत राहा आणि पाहत राहा. सर्वात महत्त्वाचं पाहत राहा. तुम्हाला सगळं खर्चापासून जे आपला पाळीचा नांगरणीचा जो खर्च आहे त्याच्यापासून जे व्यापाऱ्यांना आपल्याला जो भाव दिलेला आहे त्यापर्यंत मी तुम्हाला सगळी इम्पॉर्टंट माहिती देत राहतो. आणि व्हिडिओवर प्रेम दाखवण्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.